व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर नेते, महाविकास आघाडीचे या रावेर जळगावचे उमेदवार, जळगावचे उमेदवार करण पाटील आणि रावेरचे उमेदवार श्रीराम पाटील, या दोन्ही पाटलांना आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे. मगाशी जयंतरावांनी सांगितलं, आपण अनेक वर्ष इथे भारतीय जनता पक्षाला निवडून देतो.
भारतीय जनता पक्ष हा चोर आणि लफंग्यांचा पक्ष आहे आणि नरेंद्र मोदी हे त्या चोरांचे सरदार आहेत. मगाशी उल्लेख केला, भाडखाऊ जनता पक्ष, भाजपा म्हणजे भाडखाऊ जनता पक्ष. जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊंना गाडण्याची हिंमत इकडल्या जनतेमध्ये आहे. मला खात्री आहे की महाराष्ट्रावर या भाडखाऊनी जो अन्याय केला, अत्याचार केलाय, त्याचा बदला घेण्याची ही वेळ आता आपल्यावरती आलेली आहे. या तप्त उन्हामध्ये आपण जमलेला आहात. सूर्य आग ओकतो आहे, घामाघूम झालेला आहात आणि ज्यांनी 250 खोके घेऊन घरात बसलेले आहेत ते आज आपल्या सभेकडे पाहतायत काय होता इकडं. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गद्दारी या जिल्ह्यामध्ये झाली. कोण हाय, मी नाव घेत नाही. या पान टपरीवाल्याला, पान टपरीवाल्याला, या पान टपरीवाल्याला बाळासाहेब ठाकरेंनी आमदार केला, मंत्री केला. 4 जून नंतर त्याला परत पान टपरीवर बसवायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची, सगळे. आणि म्हणून जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला निष्ठावंतांची ताकद काय आहे हे दाखवून देण्याची ही वेळ आहे. मगाशी जयंतरावांनी सांगितलं की या महाराष्ट्राची अस्मिता असलेले दोन नेते माननीय शरद पवार साहेब आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, या दोन्ही पक्ष, हे दोन्ही पक्ष त्या भाडखाऊनी का फोडले? याचं कारण असं आहे, त्यांना हा महाराष्ट्र लुटायचा आहे आणि आम्ही त्या लुटीला विरोध करत होतो म्हणून त्यांनी आपला पक्ष फोडलेला आहे. आता नरेंद्र मोदी म्हणतो या वेळेला आम्ही 400 जागा जिंकणार, 400 पार.
याच्यावरती उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलंय, अरे 400 पार काय, यावेळेला भाजपा तडीपार. जळगावच्या आणि रावेरच्या जनतेनं ही तडीपारीची नोटीस इकडल्या गद्दारांना दिली पाहिजे, इकडल्या उमेदवारांना दिली पाहिजे. 400 पार, अरे तुझ्या बापाची लोकशाही आहे का? ही जनता ठरवेल. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली ती तुमच्या आमच्यासारख्या सामान्य मराठी माणसासाठी. हा महाराष्ट्र टिकला पाहिजे, हा शेतकरी टिकला पाहिजे. मुंबई जी महाराष्ट्राची राजधानी आहे ती आपल्या महाराष्ट्रात राहिली पाहिजे, म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली. पण या नरेंद्र मोदी आणि अमित शहाला आपली मुंबई गुजरातला पळवायची आहे आणि म्हणून त्यांनी शिवसेना फोडली. हे आपल्याला होऊ द्यायचं नाही. नरेंद्र मोदी निवडणूक हरतोय, लक्षात घ्या. मोदी तो गयो, अब मोदी नहीं आ रहा है. 4 जून नंतर या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येते आहे आणि मग हे जे खोकेवाले आहेत त्यांच्या खोक्याचा हिशोब शांतपणे करू. आम्हाला जेलमध्ये टाकलं, ज्या जेलमध्ये आम्ही होतो ती जेल आता तुमच्यासाठी असेल. हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. शेतकरी <laughs> या देशामध्ये नरेंद्र मोदी वरमण फिरतात, ही गॅरंटी, ती गॅरंटी, ती गॅरंटी. अरे तुझ्या निवडून येण्याची गॅरंटी नाही, तू का आम्हाला गॅरंटी देतो? 4 जून नंतर तुम्ही पंतप्रधान राहील का नाही याची गॅरंटी नाहीये आणि तुम्ही आम्हाला गॅरंटी देताय. गेल्या 10 वर्षामध्ये आपण जी गॅरंटी दिली त्याचं काय झालं ते आधी सांगा. मगाशी वक्त्याने उल्लेख केला, 2 कोटी रोजगार प्रत्येक वर्षाला देणार होते. 2 कोटी. मला असं वाटतं आतापर्यंत या देशामध्ये 2 लाख सुद्धा रोजगार ते देऊ शकले नाहीत. उलट महाराष्ट्राचा वाट्याचा रोजगार ते गुजरातला पळवून घेऊन गेले. गुजरातमध्ये नोकर भरती बंद आहे.
सगळीकडे बेरोजगार असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, या राज्यामध्ये, या देशामध्ये आज कोणी सुखी नाही आहे. आणि अशा निर्घृण सरकारला आपल्याला परत निवडून द्यायचं नाही आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो. या महाराष्ट्रामध्ये बेईमानी आणि गद्दारीला स्थान नाही. मगाशी सूर्याजी पिसाळ, खंडूजी खोपडांचा उल्लेख आव्हाडांनी केला, पण राष्ट्रवादी congress पक्षामध्ये 40 खंडूजी खोपडे आणि शिवसेनेमध्ये 40 सूर्याजी पिसाळ जे निर्माण झालेले आहेत, त्यांचा कडेलोट आपल्याला करावा लागेल आणि हा महाराष्ट्र आपल्याला पवित्र करावा लागेल. काय मारणार? मारो. 4 जून नंतर या गद्दारांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल, इतकी जनता चिडली. यांना घरामध्ये तोंड लापून बसवावं लागेल. मी आपल्याला इतकंच सांगेन, आज फार मोठं भाषण करण्याची वेळ नाही. आपल्याला दोन्ही उमेदवारांचे अर्ज भरायचे आहेत आणि आजपासून उद्याची निवडणूक होईपर्यंत आपल्याला प्रत्येकाला शिवसेनेची मशाल आणि राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी वाजवणारा माणूस हे घराघरामध्ये पोचवायचा आहे. मशाल हे क्रांतीचं प्रतीक आहे आणि तुतारी हे युद्धाचं प्रतीक आहे. हे महाराष्ट्रामध्ये युद्ध सुरू झालेलं आहे आणि हे युद्ध महाविकास आघाडी जिंकल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो, जळगाव आणि रावेर या दोन्ही मतदारसंघातले महाविकास आघाडीचे उमेदवार यांना आपण मोठ्या मताधिक्याने विजयी करा आणि या देशामध्ये नरेंद्र मोदीची हुकुमशाही उलथवून टाका.
महाविकास आघाडीच्या वतीने shivsena, congress आणि आमचे सगळे घटक पक्ष यांच्या समर्थनासह आज या ठिकाणी अर्ज जळगावला भरलेला आहे.
सर, खडसेंच्या बाबतीत काय? खडसेंनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे का?
ही जुनी गोष्ट झाली ना, आता नवीन प्रश्न विचारा. हे बरेच दिवस झाले.
हे राजीनामा दिला का पण?
कुणाचा?
खडसेंनी
राजीनामा दिला का आमदार?
त्यांना राजीनामा दिला.
त्याचा आता लोकसभेशी काही संबंध नाही ना.
सर, बीजेपी सर
खडसे या ठिकाणी उपस्थित नव्हते. आता ह्या कार्यक्रमाला फॉर्म भरताना खडसे उपस्थित नव्हते.
आपण खडसेंच्या बद्दल, खडसे साहेबांच्या बद्दल तुम्हाला सगळंच माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावर आता वेगळा प्रश्न विचारून तुमचा वेळ का घालवत आहे? मलाही जायचं आहे. दुसरा नवीन काही प्रश्न असेल तर विचारा.
सर, आप ये बताइए, खड़से जी के बीजेपी में जाने के बाद, बीजेपी के जाने के बाद क्या महाविकास आघाड़ी की सीट पर
ये मराठी में मैंने बोला वो आप
गिरीश महाजन यांचं असं म्हणणं आहे की 5 लाख मतांनी आमचे उमेदवार जिंकून येणार असं त्यांनी दावा केलेला आहे.
असर होगा कुछ?
आमचे
नाही,
नाही, त्यांचे
त्यांना करावं लागेल जागा. जर बघितलं तर दोन्ही उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब यांचे उमेदवार करण पाटील जळगावला उभे आहेत आणि आमचे श्रीराम पाटील रावेरला, हे दोन्ही उमेदवार त्याच 5 लाख मताच्या फरकाने विजयी होतील असं आज वातावरण आहे. जळगाव जिल्हा प्रचंड शेतकरी, शेतमजूर, जळगाव जिल्ह्यातले उद्योजक, छोटे व्यापारी सगळेच या भारतीय जनता पक्षाला विटलेले दिसत आहेत आणि त्यामुळं या आमच्या दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील.
थोड़ा पीछे लो ना,
रावेरमध्ये दोन वेळचे खासदार विरुद्ध एक नवखे उमेदवार असा सामना आहे. आपण किती आशावादी आहात?
दोन वेळा खासदार झाल्या, त्यांनी काय केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
थोड़ा ऊपर ले लो, पीछे जाना थोड़ा।
या मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही, 10 वर्ष वाया गेली आणि म्हणून आज आम्ही नवा चेहरा श्रीराम पाटलांसारखा आपल्यासमोर दिलेला आहे.
तर रावेर लोकसभा मतदारसंघात नवीन काय विकास होणार आहे?
नवीन विकास पहिला म्हणजे या रावेर लोकसभा मतदारसंघात केळी बागायतदाराचे अनेक प्रश्न तयार झाले आहेत. सोयाबीन, गहू, बाकीची उत्पादनं शेतकरी त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. या रावेर लोकसभा मतदारसंघाच्यासाठी श्रीराम पाटील आणि आमचे सगळे सहकारी बसून एक ब्ल्यूप्रिंट तयार केलेली आहे विकासाची, ती तुम्हाला हळूहळू तुमच्यासमोर मांडली जाईल.
संतोष चौधरी जे आहे हे नाराज असल्याची चर्चा आहे, ते आजही या ठिकाणी उपस्थित नव्हते.
माजी आमदार
त्यांचा पाय मुरगळलेला आहे अशी माझी माहिती आहे, त्यामुळे ते आज येऊ शकले नाही. ते माझ्याशी बोलले, कालही बोलले आणि पवारसाहेबांच्या सभेत जामनेरला ते उपस्थित होते. त्यामुळे आता शंका घेण्याची आवश्यकता कुठेही राहिलेली नाही.
साहेब, एकनाथराव खडसेंचा प्रवेश थांबलेला आहे आणि एकीकडे आता उमेदवार म्हणून आपल्या राष्ट्रवादीचे आहेत. नेमकं काही हालचाली सुरू आहेत का अजून?
मी पत्रकार आहे तर ते मला विचारलं बाहेर एकदम इकडं आहे म्हणून. असं आहे की आमचा उमेदवार आम्ही निश्चित केलेला आहे आणि आम्ही आज सगळ्यांनी मिळून त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे. तुम्हाला पूर्ण परिवर्तन रावेर लोकसभा मतदारसंघात आणि जळगाव मध्ये दिसेल. फार मोठा प्रतिसाद पवार साहेबांना, उद्धवजींना आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना आज मिळतोय आणि महाराष्ट्रातलं वातावरणच आता बदललेलं आहे.
अनिल पाटलांनी टीका केलेली आहे, पक्षाचं नवीन चिन्ह आहे, त्यामुळे वनमन भटकण्याची वेळ येत आहे.
कोण अनिल पाटील?
मंत्री अनिल पाटील.
आपलं पुनर्वसन.
हो हो,
पुनर्वसन
उमेदवारासाठी वनमन भटकावं लागतंय, काय सांगता?
ते.
त्याबद्दल काय बोलता?
त्यामागची जिद्द, तळमळ आणि कार्यकर्त्यांची त्यासाठी घेण्याची, कष्ट घेण्याची तयारी ही राष्ट्रवादी त्यांच्या पायावर, त्यांच्या ताकदीवर उभी आहे. आणि म्हणून असे बरेच भुरटे आमच्या पक्षातनं गेले आहेत, जे निष्ठेचे आहेत ते तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुतारी वाजायला लागल्या त्या दिवशी त्यांना कळेल की आता अमळनेरलाही आपण निवडून येत नाही.
असे दोन चिन्ह दिले गेले.
तुतारी दिलेली नाही त्यांनी. असं आहे की शेवटी सगळे यंत्रणाच त्यांच्या हातात आहे. काल बच्चू कडूचं बघितलं ना काय झालं, दिलेलं ग्राउंड आयत्या वेळेस काढून घेतलं. काल आमच्या इथे शरद पवारांची सभा होती, सकाळी त्यांनी तिथला दुसरा उमेदवार तटकरे यांना बाजूचं मैदान म्हणजे 10 मीटरचं अंतर नसलेलं मैदान दिलं. हे सगळं नॉर्म्सच्या विरोधात आहेत. काल जे पंतप्रधान बोलले, आतापर्यंत 17,000 लोकांनी कंप्लेंट केली इलेक्शन कमिशनला. काय करणार इलेक्शन कमिशन? इलेक्शन कमिशन ज्या दिवशी त्यांनी सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिसची गच्छांती केली, त्यांना निवडणूक आयोगाच्या निवडीपासून बाजूला ठेवलं, तेव्हाच समजलं की ही निवडणूक गेली. आज माझ्या अंदाजाने त्रिपुरामध्ये एक असा प्रकार घडलाय की 100% मतदान न होता EVM मशीनने 100% मतदान झाल्याचं दाखवलेलं आहे. ही बातमी कदाचित बाहेर आली असेल, मी ती गुगलवर वाचली होती सकाळी.
गडकरींच्या प्रचारामध्ये शाळकरी मुलांचा त्या ठिकाणी सहभाग होता. निवडणूक आयोगाने कारवाईचे आदेश दिलेले, काय सांगाल?
गडकरी येत ना ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते.
आव्हाड साहेब, पंतप्रधानांचं राजस्थानमधलं जे भाषण होतं ते हेट स्पीचच्या कॅटेगरीमध्ये मोडलं जातं.
सर, खडसेंच्या बाबतीत काय मत आहे आपलं? खडसेंच्या बाबतीत आपलं मत काय आहे आता? खडसेंच्या बाबतीत काय मत आहे?
ते माझं कोणाबद्दलच मत नसतं. आपल्याला काय
परंतु त्यांनी पुन्हा एकदा भाजपचा हात त्या ठिकाणी पकडण्याची भूमिका घेतली.
इंडिव्हिज्युअल माणसाच्या विरोधात मी बोलत नसतो. मी एका विचारधारेच्या विरोधात बोलत असतो, मी शासनाच्या विरोधात बोलत असतो, शासन काय करतंय ह्याच्या विरोधात बोलत असतो. मी असं इंडिव्हिज्युअल खडसे काय करतात, मी सुरेशदादा जैन काय करतात हे माझं काम नाही.
ज्यावेळेस खडसे अडचणीत होतं, ज्यावेळेस शरद पवार यांनी त्यांना मदत केली, मात्र आता
परंतु पवारांनी त्यांना राजकीय पवारांनी त्यांना आश्रय दिलं, आमदारकी दिली.
ठीक आहे ना, दिलं, आता तुम्हाला समजतंय ना, ते जनतेलाही समजतं, ते आपण कशाला सांगायला हवं, जनता सुज्ञ हो. अहो एवढ्या रणरणट्या उन्हामध्ये एवढे 50-60 हजार लोक येणं ही मस्करीची गोष्ट नाही आहे. हा आगडोंब, विरोधाचा आगडोंब कसा पसरलेला आहे हे दिसतंय ना.
आव्हाड साहेब, पंतप्रधानांचं राजस्थानमधलं भाषण हे हेट स्पीचच्या कॅटेगरीत मोडलं जातं, पण निवडणूक आयोग कारवाई करत नाही.
कोण काय करणार? सुप्रीम कोर्टाने क्लिअर कट डायरेक्टिव्ह दिलेले आहेत की तुम्हाला हेट स्पीच जर दिसलं तर सुमोटो पोलिसांनी कारवाई करावं, असं सुप्रीम कोर्टाचं सायटेशन जजमेंट आहे. कोण विचारतो सुप्रीम कोर्टाला? सुप्रीम कोर्टाने निर्णय घेऊ नये म्हणून 600 वकिलांचा वापर करून त्यांच्या विरोधात एक अर्ज टाकला जातो, त्यांना पत्र लिहिलं जातं. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आत्ता बसलेल्या सुप्रीम कोर्टाच्या जजेसना अक्कल शिकवायला जातं. ही परिस्थिती बघितल्यानंतर आपण कुठल्या वळणावर चाललो आहोत हे लक्षात घ्या की आपण हुकुमशाहीकडे चाललो आहोत. संसदीय लोकशाही त्यांना मान्यच नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही आणली होती की विविध प्रांतातल्या प्रत्येक माणसाला आपल्या प्रांताचं संस्कार, संस्कृती, तिथले धोरणं ही लोकसभेत मांडता येतील, आपल्या प्रांताचा सुधार आणि राष्ट्राचा सुधार करता येईल, करून घेता येईल. हे त्यांना मान्य नाही. त्यांना एक छत्री अंमल हवा आहे. एक चालकानुवृत्ती ही जी RSSची गोष्ट आहे, एक चालकानुवृत्ती ती त्यांना अंमलात आणायचे.
सर, पार्थ पवार को Y+ सुरक्षा दी गई, क्या कहेंगे?
उनको Z+ दो यार, हमको क्या फर्क पड़ता है?
तो क्या ये दहशत का कुछ नुकसान नहीं है?
इलेक्शन का क्या नुकसान है? पुलिस कम हो गए, उतने पुलिस उनकी तरफ बढ़ गए, ठीक है, उसमें क्या होता है?
Thank you.